हे भद्रा ब्रीडिंग सेंटर आहे. 50 एकरच्या परिसरामध्ये बायोसेक्युअर्ड अशा प्रकारचा, आयसोलेट अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे. आणि इथं ब्रीडिंगवर, हे ब्रीडिंग सेंटर असल्यामुळे ब्रीडिंगवर इथं काम केलं जातं. गीर, जर्सी, HF आणि गिरलँडो या 4 ब्रीडवर साधारणपणे आम्ही काम करतो. 2021मध्ये हा राष्ट्रीय गोकुळ मिशन यांच्या सहकार्यानं हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. चांगल्या वंशावळीच्या गायी तयार करणं आणि त्या परिसरातल्या किंवा गरजू शेतकऱ्यांना देणं अशा प्रकारचा उद्देश साधारणपणे या प्रोजेक्टचा आहे.
मी वैशाली भाऊसाहेब चव्हाण, भद्रा ब्रीडिंग फार्म या फार्ममध्ये मी सध्या आहे आणि आमच्या फार्ममध्ये चांगल्या वंशावळीच्या ज्या गायी आहेत त्या तयार केल्या जातात. शक्यतो असं होतं की गायी खूप असतात, परंतु त्याचं दुधाचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी असतं. तर आम्ही या ठिकाणी आमच्या भद्रा ब्रीडिंग फार्ममध्ये चांगल्या वंशावळीच्या गायी तयार करून दुधाचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न इथे करतोय आणि ज्या आसपासचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना चांगल्या वंशावळीच्या, दर्जेदार दुधाच्या आणि चांगल्या जातीच्या गायी मिळाव्या याचा आम्ही इथे प्रयत्न करतोय.
या प्रोजेक्टमध्ये 12,000 13,000 लिटर दूध देणाऱ्या ज्या काही गायी आहेत त्या गायी आतापर्यंत तयार करण्यात आलेल्या आहेत. एम्ब्रिओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून इथं चांगल्या वंशावळीच्या कालवडी तयार करून त्या शेतकऱ्यांना देणं हा या प्रोजेक्टचा उद्देश आहे. किंवा 700 गायींचा हा गोठा आहे.
दुधाचं प्रमाण वाढवण्यासाठी, जातीवंत ब्रीड तयार करण्यासाठी आपल्याकडे पूर्वी आर्टिफिशियल इन्सिमिनेशन केलं जायचं, आता बी केलं जातं. तर त्याच्यापेक्षा पुढची टेक्नॉलॉजी तुम्ही यूज करून तुम्ही जातीवंत कालवडी तयार करण्याचा प्रकल्प करतात.
हो, ही एम्ब्रिओ ट्रान्सफर ET ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आहे.
कोणती टेक्नॉलॉजी? हां
याच्यात USA मधून, बाहेरच्या देशामधून सिमेन इम्पोर्ट करून ज्या वळूचं एका वेताचं उत्पन्न 16,000, 18,000, 20,000 लिटर आहेत अशा दुधाचं, म्हणजे त्याच्या आईनं, त्याच्या बहिणीनं 16,000, 18,000 लिटर दूध दिलं असेल, अशा प्रुव्हन वळूचं सिमेन आम्ही इम्पोर्ट करतो, वीर्य त्याचं, आणि त्याच्या ज्या रेतकांड्या असतात त्या रेतकांड्या आम्ही वापरतो.
हां, दुधाचं. हां हां, दिलेलं आहे. हां हां हां, वीर्य म्हणजे त्याचं. हां हां हां
आणि आमच्याकडची जी 13,000 लिटर, 12,000 लिटर दूध देणारी गाय, तिचे ओसाइट्स म्हणजे तिचे अंडे वापरतो आणि त्याच्यापासून कृत्रिम गर्भ आमच्या इथं लॅबमध्ये तयार होतो आणि तो गर्भ आपल्याकडे अगदी 2 लिटर, 4 लिटर किंवा कमी दूध देणाऱ्या ज्या काही गायी आहेत त्यांच्या गर्भात सोडतो आणि त्याच्यापासून ज्या काही गायी तयार होतात त्या गायी म्हणजे ते पुढची प्रोजिनी असते, जास्त दूध देणाऱ्या त्या गायी असतात.
हां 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 हां
ती जी काही गाय किंवा कालवड जन्माला येते ती कालवड 14,000 लिटर, 15,000 लिटर दूध देणारी असू शकते.
हां
ही प्रुव्हन आहेत, हे सिद्ध झालेलं आहे.
हां हां, बर,
आमच्याकडे अशा अनेक आम्ही ET तयार केलेल्या गायी आहेत, ज्या 12,000 13,000 लिटरपर्यंत एका वेताला 305 दिवसामध्ये दूध देतात.
थोडक्यात मध्ये सांगायचं झालं, जास्त दूध देणाऱ्या गाईचं सिलेक्शन करून त्याची प्रोजेनी तुम्ही कालवडी जी आहेत त्या कालवडी तुम्ही जास्त दूध देणारच असतील आणि ह्या कालवडी शेतकऱ्याला उपलब्ध करून देणं म्हणजे त्यांचं दुधाचं कलेक्शन वाढेल.
हो हो, उपलब्ध करून देत. ज्या गीर आमच्याकडे आहेत, गीरच्या पण आमच्याकडं आम्ही ब्राझीलचे पण वळू वापरतो.
हां हां हां
ब्राझिलियन जे गीर आहेत, इस्पॅन्टो नावाचा आणि सोबॅरिनो नावाचा वळू आहेत, त्या वळूच्या सेक्स सॉर्टेड अशा प्रकारच्या वीर्यकांडे आम्ही वापरलेले आहेत.
वळू. हां हां हां
आणि सोबेरेनो आणि इस्पॅन्टोच्या म्हणजे 12,000 लिटर दूध देणाऱ्या ज्या काही गीर आहेत त्या गीर पण आम्ही इथं तयार केलेले आहेत.
हां हां
आणि USA मधून बाकीचे HF आणि जर्सी यांच्या जे वीर्यकांड्या आहेत त्या वापरून आम्ही HF मध्ये पण आणि जर्सीमध्ये पण अशा प्रकारच्या कालवडी आम्ही तयार केलेल्या आहेत.
याच्यासाठी
त्या आज दुधात आहेत आणि ते प्रूव्हन आहे.
आर्टिफिशियल इन्सेमिनेशन आणि ह्याच्यामध्ये काय फरक काय आहे ह्याच्यामध्ये?
आर्टिफिशियल इन्सिमिनेशन करत असताना तुम्हाला अनेक वेत किंवा 6 ते 7 वेत किंवा 8-9 वेतामध्ये तुम्हाला सिलेक्टिव्ह मेथडनं म्हणजे 12 लिटर दूध देणारी गाय ती पुढच्या पिढीमध्ये तिला काय 15 लिटर 20 लिटरपर्यंत न्यावं लागेल. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या पिढीमध्ये तिला 25 पर्यंत न्यावं लागेल. त्याच्यानंतर असं स्टेप बाय स्टेप जावं लागतं.
स्टेजेस असते म्हणजे हां
परंतु एम्ब्रिओ ट्रान्सफरमध्ये किंवा ET मध्ये ती एकाच वेतात म्हणजे पहिल्याच F1 म्हणजे फर्स्ट जनरेशन जी आहे तीच तुम्हाला म्हणजे 9-10 वर्ष वाट पाहायची गरज नाही.
हां हां हां.
एकाच जनरेशनमध्ये तुम्ही 14,000 लिटर 12,000 लिटर दूध देणारी गाय तयार करू शकतात, कालवड तयार करू शकतात.
आणि तुम्ही एक शब्द वापरला सेक्स सॉर्टेड सिमेंट, काय प्रकार आहे हा?
नाही, आता आमच्याकडे जवळपास 700 गायी आहेत आणि मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे एक 8-10 वळू आमच्याकडे जन्माला आलेले आहेत.
हां
म्हणजे सेक्स सॉर्टेड सिमेन वापरून फक्त आणि फक्त कालवडीच जन्माला घातल्या जातात.
हां हां
म्हणजे 100 मध्ये 95 कालवडी जन्माला येतात आणि अपवादानं चुकून 1, 2, 4 जर वळू जन्माला आले तर तेवढे जन्माला येतात.
हां बर
म्हणून कालवडी किंवा गायी दुप्पट करण्यासाठी साधारणपणे यावर्षी 200 गायी असेल तर 2 वर्षात तुम्ही 400 गायी या सेक्स सॉर्टेड पद्धतीनं तुम्ही तयार करू.
बर. तर आता हा प्रोजेक्ट सुरू झाल्यानंतर आता फुल फेजमध्ये आलेला आहे.
हो
आता तुमच्या कालवडीची विक्री किंवा मागणी वाढली का?
हो, आमच्या आता कालवडी ज्या आहेत त्या कालवडी शेतकऱ्यांची मागणी आहे.
हां
आम्ही अशा काही सुट्या शेतकऱ्यांना, वैयक्तिक शेतकऱ्यांना आम्ही काही गायी आणि कालवडी दिलेल्या आहेत.
हां
परंतु रिसेंटली कर्नाटकच्या 1-2 शेतकऱ्यांनी जवळपास 200 कालवडी आमच्या म्हणजे गीरपासून गिरलँडो तयार करून त्या 200 कालवडीची आमच्याकडं ऑर्डर त्यांनी दिलेली आहे.
हं, हं, हां
आणि त्या गायी म्हणजे तशी वासरं आता तयार करण्याचं काम, तो प्रोजेक्ट आम्ही हातात घेतलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पण एका शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या त्यांनी 100 कालवडी त्यांना तयार करून पाहिजेत.
हां. हां.
त्याची साधारणपणे आता 300 कालवडी तयार करून देण्याची आमच्याकडं काम हातावर आहे आणि ते काम सध्या सुरू आहे.
हो. ही कारवडी तुम्ही जी द्या गिरलँडो किंवा जर्सीची वगैरे, ते ज्यावेळेस ऑर्डर करतात त्यावेळेस ती म्हणतात का आम्हाला एवढे दूध लिटर देणारे असावी, काय असावी, असं का डिमांड असते का ते? आणि ती कंट्रोलमध्ये आहे का?
हो, कंट्रोलमध्ये आहेत.
हां.
आम्ही अगदी काय प्रूव्हन सर्टिफिकेट देऊन, शिक्का देऊन, सही शिक्क्यासह आम्ही कालवडी त्या तेवढ्या दुधाच्या देऊ शकतो, कारण ते आमच्याकडे प्रूव्हन आहे.
हां. हां.
जर आईनं जर 12,000 लिटर दूध दिलं तर त्याची जी काही पुढची येणारी पिढी आहे ती तिच्यापेक्षा जास्तच दूध देणार आहे.
बर.
त्याच्यामुळे ते प्रूव्हन आहेत. फक्त सब्जेक्ट टू कंडिशन की जे न्यूट्रिशन आहे ते न्यूट्रिशन आणि मॅनेजमेंट जर त्यांनी व्यवस्थित केलं तर 100 नाही 1000% तेवढी दूध देणाऱ्या कालवडी त्या आम्ही सिद्ध करून देऊ शकतो.
मॅनेजमेंट. मॅनेजमेंट त्याची. हां. बर.
आणि ते त्यांच्याकडेही ज्या शेतकऱ्याकडे दिल्यात त्यांनाही त्या पद्धतीनं आम्ही जे काही ॲश्युअर केले त्या पद्धतीनं त्या दूध त्यांच्याकडे देतात.
हां. मग आता ह्याच्या ज्या किमती असतात त्याच्या दुधाचा किती लिटर लिटर दूध आहे त्याप्रमाणे किमती असतात मग याच्या?
नाही, आता कालवड जर असेल तर ती साधारणपणे एक एम्ब्रिओ ट्रान्सफर करायला 30,000 रुपये असा खर्च येतो.
बापरे, 30,000.
30,000 रुपये खर्च येतो म्हणजे, आणि 30,000 रुपये तो खर्च आहे.
हां.
आणि मग ती कालवड किती दिवसाची आहे, तिनं आपल्याकडं किती दिवस होती, किती साधारणपणे तिला खाद्य लागलं, असं आम्ही कॅल्क्युलेट करून जर आता हे जे काही कर्नाटकचे जे काही शेतकरी आहेत त्यांनी 1,05,000 रुपयाला एक कालवड या पद्धतीनं 200 कालवडची त्यांनी ऑर्डर दिलेली आहे.
हां. हां. ओके ओके. हां. हां. किती महिन्याची कालवड ते?
ती 90 दिवसाची कालवड त्यांना आम्ही देणार आहोत, 3 महिन्याची. महाराष्ट्रामध्ये वैयक्तिकरित्या चालणारा हा पहिला प्रोजेक्ट आहे.
बर.
हा शासनानं वैयक्तिकरित्या वैशाली चव्हाण यांच्या नावावर तो वैयक्तिकरित्या मंजूर केलेला आहे.
बर.
आणि प्रायव्हेट किंवा कॉर्पोरेट क्षेत्रामधला अजून एक प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये आहे आणि भारतामध्ये साधारणपणे तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचा हा प्रकल्प आहे.